नमस्कार, Pooja Aari Design मराठीमध्ये आपल्या सगळ्याचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते की शिवलेल्या ब्लाऊजवरती आपण लटकन कसे लावायचे ते. तर चला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी बघा आपल्याला लागेल लटकनसाठी लागणारे कोणतेही मणी, म्हणजे जसं आता मी हे क्रिस्टलवाले घेतलेले आहेत, तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही घेऊ शकता. जसे का बघा या शेपमध्ये पण येतात किंवा तुम्ही या पद्धतीने वापरू शकता किंवा क्रिस्टल मणी असतात तर ते सध्याला माझ्याकडे नाही आहेत, तर ते पण तुम्ही वापरू शकता. तर हे बघा याच्यामध्ये तुम्हाला फार सारे कलर मिळून जातात, जसं हा ग्रीन आहे, हा ब्लू आहे, जे तुम्हाला पाहिजे ते कलर मिळतील. तर आता मी याच्यामध्ये हे क्रिस्टल मणी वापरणार आहे, ते लागतील. त्याच्यानंतरून बघा हे पाईप मणी आहेत गोल्डन कलरमध्ये, ते लागतील. आणि याच्यामध्येच तुम्हाला 3 नंबर गोल्डन कलरचे मोती दिसतील, हे बघा हे लागतील. आणि ते सर्व विणण्यासाठी आपल्याला हात शिलाईची सुई लागेल. आता मेन याच्यामध्ये काय लक्षात ठेवायचं आहे की जी आपली ही जी सुई आहे तर ती कशी पाहिजे आपल्याला, की जो आपला मणी आहे तो शुगर बीट्स असू द्या, नाहीतर कट बीट्स असू द्या, नाहीतर पाईप मणी असू द्या, नाहीतर आपले लटकनचे मणी असू द्या, ते मणी या सुईमधून आरपार व्हावे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की जे आपले मणी असतात आणि तर ते काही सुयांमधून ना मागे अटकले जातात, जी इथं आपण धागा घातलेला आहे ना तिथं, तर तसं ना अटकावं त्याच्यासाठी सुई अशी निवडायची की जेणेकरून पातळ असावी आणि आपला हर एक मोती त्याच्यातनं बाहेर निघावा. तर आता आपण ही सुईमध्ये धागा ओवूनच घेतलेला आहे. हे बघा आता हे लावायचे कसे तुम्हाला सांगते. तर आता हे तर आपण ब्लाऊज रेडी केलेलाच आहे, फिटिंग विटिंग आपली जी हाताची आहे ती सगळी मारून घेतलेली आहे. आता मी काय करेल बघा, तर हे बघा हे आता तुम्हाला दिसत असेल की आपली शिलाई जी आहे साईडची तिथं मी बरोबर पकडलेला आहे आणि त्याचा मध्ये काढलेला आहे. मग सर्वात पहिला आपण काय करायचं आहे तर एक टेलरिंग चॉक घ्यायचा आहे आणि तो चॉक घेऊन आपण सगळ्यात पहिलं मिडलला मार्क करतील. जो आपला हा मिडल मिळालेला आहे तिथे एक असा चॉकनी मार्क करतील. मग आता तुम्हाला हे जे लटकन लावायचे तर ते किती अंतरावर लावायचे आहेत, तर अर्धा इंचावर लावायचे असतील तर अर्धा अर्धा इंचाचा गॅप ठेवून तुम्ही हे पूर्ण बघा पकडवून एकसारखे मार्क येणार, त्याच्यामुळे असं मार्क करून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे ही.
म्हणजे तुमचा एकही लटकन मागे पुढे होणार नाही या कारणाने. याच्यावरती आपण जर मार्क करून घेतला तर शेवटपर्यंत तुम्हाला घेऊन जायचं आहे, शेवटपर्यंत घेऊन जाऊ शकता. तुम्हाला थोडंसं अंतर इथे ठेवायचं आहे, तुम्ही थोडंसं अंतर ठेवू शकता. तर मी इथे थोडं अंतर ठेवलेलं आहे. तर हे बघा, हे मार्क तुम्हाला मिळालेलं आहे. आता हे मार्क मिळाल्याच्या नंतरून आपल्याला लटकन कसे लावायचे आहेत, तर आता मी इथे मॅचिंग धागा घेतलेला आहे. तर तुम्हाला मॅचिंग धागा घ्यायचा असेल मॅचिंग धागा घ्या, तुम्हाला गोल्डन कलरमध्ये धागा घ्यायचा असेल गोल्डन कलरमध्ये धागा घ्या. तर हे बघा, हे डबल आहे दोन पदरमध्ये, इथे आपण गाठ मारून घेतलेले आहे शेवटी. आता आपल्याला ज्यावेळेस लटकन लावायचे आहेत तर आपण काय करतील, आता हे मार्क तर तुम्हाला समजून आलेलंच आहे, तर आपण कुठचीही एक बाजू पकडतील. आता मी इथून बघा या बाजूने आपण सुरुवात करतील. तर सर्वात पहिलं मी काय करेल, खाली एक टाका काढून घेईल, एक तिथे गाठ देईल. गाठ याच्यासाठी की आपला धागा तिथं फिक्स राहावा. आणि आता इथून वरती काढेल, जिथं आपण मार्क केलेला आहे तिथून आपण हे वरती सुई काढायची आहे. आता सुई वरती काढल्याच्या नंतरून आपण कसे घेणार याच्यामध्ये मोती, तर दोन कट बीड्स, सॉरी दोन पाईप मणी, त्याच्यानंतरून आपला हा जो क्रिस्टल मणी आहे गोल्डन कलरचा तो घेतील आणि त्याच्याच बरोबरीला एक 3 नंबर गोल्डन कलरचा मोती घेईल. तर आता हे ज्यावेळेस आपण घेतलेलं आहे तर त्याला शेवटपर्यंत घेऊन जायचं आहे. हे तुम्हाला दिसत असेल की इथपर्यंत आपण हे शेवटपर्यंत याला घेऊन गेलेले आहेत. दिसतंय तुम्हाला? हे शेवटपर्यंत घेऊन गेल्याच्या नंतरून आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो आपला एक मोती आहे त्याला मागे सरकवायचं आणि बाकीचे जेवढे मणी असतील, जेवढेही मणी असतील त्याच्यामधून आपण हा धागा बाहेर खेचून काढायचा. आता हे तुम्हाला दिसत असेल बघा. आता सुईवरती खेचत राहायचे जेणेकरून आपलं इथं फिटमध्ये हे बसलं जाणार. हे बघा, या पद्धतीने आपलं इथे एक लटकन लावून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, बरोबर त्याच्या इथूनच आपल्याला ही सुई खालती घालायची आहे. लटकन थोडंसं हलतं असलं पाहिजे आहे. आणि इथे आपण एक गाठ मारून घेणार आहे, सिंगल गाठ मारणार आहे बस. आता आपण परत दुसरं जे मार्क केलेलं आहे तिथून आपण सुईवरती काढतील या पद्धतीने आणि सेम परत 2 पाईप मणी, एक क्रिस्टल मणी आणि एक 3 नंबर गोल्डन कलर मोती. आपल्याला ते जाग्यावर घेऊन जायचं आहे. हे बघा, आणि जाग्यावर घेऊन गेल्याच्या नंतरून जो आपला पहिलावाला मणी आहे त्याला बाजूला सरकवायचं आणि त्या मण्यांच्या याच्यामधून आपल्याला ही सुई बाहेर काढायची आहे. आणि ही सुई बाहेर काढल्याच्या नंतरून जिथं आपला पहिला मणी आहे तिथं आपण ही, हे बघा या पद्धतीने परत आपण इथे खाली सुई खाली काढून घेतील. अशी सुई काढल्याच्या नंतरून आपण काय करतील, उलटं जाऊन परत एक गाठ मारतील. आता याच पद्धतीने आपण जेवढं मार्क केलेलं आहे तर तिथं आपण हे या पद्धतीने लटकन लावून घेतील. तर हे बघा, हे तुम्हाला दिसत असेल की आपण हे पूर्ण दंडघेराला आपली जी बाही आहे त्याला हे लटकन लावून घेतलेले आहेत. तुम्ही याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट कलर घेऊ शकता, मोती लावू शकता, तुमच्या मर्जीला जे आवडेल ते तुम्ही इथे करू शकता. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.